हॅलो गाईस, तर आम्ही चाललो आता
बैगन.
ए
बस जाऊ द्या.
बैगन.
वीसशे रुपयाची जोडी आणि सुहागरात पान. अरे विचारूच नका, ह्या नळल्यापर्यंत गेलो होतो पान, नळल्यापर्यंत. काय म्हणते अमरावतीची पब्लिक? तर खूप दिवसानंतर आज प्लॅन झालाय की ब्लॉग बनवू, कारण खूप दिवसानंतर माझे जे इंस्टाग्रामला मी जे व्हिडिओ चालू केले Prank video, ते खूप व्हायरल जात आहे. आणि एक भाऊ आहे, म्हणजे आपला फॉलोअर्स आहे, तो फॉलो करतोय आपल्याला, तर तो आज भेटायला आला आहे आपल्याला. तर आता तो दस्तूरनगरला आला आहे आणि आम्ही दोघं पण जात आहे आता त्याला भेटायला. आता ब्लॉग कंटिन्यू करूया, तर एंडपर्यंत बघत राहा. चला तर मग मित्रांनो, त्यांना भेटायला जाऊया. ते आलेले आहे भाऊ आपला.
सिस्टम पार देंगे.
हॅलो गाईस, तर आम्ही चाललो आता दस्तूरनगरात.
बैगन.
बस बढिया, बस बढिया.
काय म्हणता बाकी?
तुम्ही तर आता आम्ही घेणार आहे चाय. कसे वाटते व्हिडिओज वगैरे आपले?
एक नंबर आहे व्हिडिओ. म्हणजे व्हिडिओ पाहूनच तर आम्ही तर हे आश्चर्यचकित झालो, म्हटलं व्हिडिओ खूप मस्त काढते गडी.
हो काय. तर मित्रांनो, आता आपण आलोय फार्म हाऊसवर. भाऊ बोलले की जेवण करायला जाऊ म्हणून. भाऊ सोबत आहे आणि कुकडा याची एंट्री
इकडं
एकदम पूर्ण गावासारखं फील आहे. काकू वगैरे मस्त भाकर वगैरे करत आहे. कुछ होटल होटल ऐसा लग ही नहीं रहा कि होटल है करके, एकदम ऐसा लग रहा है कि गाव में आहे करके.
नहीं, बहुत अच्छा है ना. एक नंबर माहोल आहे.
कुकडे बसत आहे दादा? खरंच भाऊन बम चांगल्या जागेवर आणलाय आपल्याला. मी पहिल्यांदा आलोय. ए रॅबिट नाही वाटते, फुल गावासारखं फील आहे बाई. खतरनाक मोठी फॅमिली अरेंजमेंट आहे टकाटक पैकी. पहिल्यांदा आलो इथं.
ती वेळ होती तेव्हा
शेवभाजी आणि दाल, काय डाळ भाजी आणि तंदूर रोटी.
डाळ भाजी.
फाईव्ह स्टार पेक्षा तर बढिया आहे एकदम. अँबियन्स एकदम खतरनाक आहे पहिली गोष्ट तर बघू शकता. चला तर मग आता आम्ही जेवण करतो आणि भाऊ पण बसलेले आहे. चला तर भेटूया जेवण झाल्यानंतर.
मित्रांनो, आमचं जेवण झालेलं आहे एकदम बढियापैकी, एकदम टाईट झालं, एकदम खतरनाक, लयच टाईट.
टाईट म्हणजे लई टाईट, टाईट म्हणजे लई लई.
नक्की इथे एकदा या तुम्ही. साईडला सध्या बंद आहे, बघू शकता. बाकी हॉटेल म्हटल्यानंतर तर आहे. कैसा लगा ते खूप होता, मजा आली एकदम खतरनाक
मजा आ गया भाई.
मस्त एकदम.
पैकी जेवण झालं. आणि खरंच उल्हास भाऊ मूर्तिजापूरवरून आले आपल्याला भेटायले. चला बोले भेटू आणि कुठे बाहेर जाऊ. आणि खरंच मी पहिल्यांदा अशा खतरनाक जागेवर आलोय जिथं एवढं बाहेरून तर वाटत नव्हतं की एवढं खतरनाक असणार म्हणून, पण आतमध्ये गेल्यानंतर माहिती पडलं की एवढं खतरनाक फॅमिलीसाठी एकदम बढिया आहे आणि घरचं वातावरण आहे. कोणी जर सिटीत राहत असेल तर एकदम बढिया आहे. सिटीवाल्यांसाठी तर बढिया आहे, त्यांना गावातलं फील करता येते. Farm house,
Walgaon road, Walgaon road, Amravati.
Walgaon road, Amravati. Special पान आहे म्हणे इथलं अमरावतीचं. आम्हाला तर माहितीच नाही आहे कोणतं पान आहे तर स्पेशल, पण आता उल्हास भाऊ म्हणत आहे चला तर मग आलो आम्ही स्पेशल पान खायले अमरावतीतलं.
बस जाऊ द्या, थोडंसं राहिला, बस गेलं, बस झालं, बस झालं, थोडंसं बस गेलं. अंदर जा, अंदर जा तुम्ही, हे घ्या इकडं अंदर जा तुम्ही. जा. का का ते खोलून ठेवतो, काहीच नको करू, जाऊ दे, बस थोडंसं राहिलं, बस गेलं, बस बस, असू नको, चटका लागेल, अंदर जा, अंदर जा.
हम्म.
एवढं मोठं पान होतं, एवढं मोठं,
हम्म पण अकराशे रुपयापर्यंत पान आहे आपले
अकराशे रुपयापर्यंत पान आहे काकाजवळ.
आणि बावीसशे रुपयाची जोडी आहे.
बावीसशे रुपयाची जोडी आणि सुहागरात पान. अरे विचारूच नका, फाटली भावा माई पान पाहून. ह्या नळल्यापर्यंत गेलो होतो पान, नळल्यापर्यंत. चित्रा जाऊ काय आदर्श हॉटेलच्या बाजूनं काकाचं दुकान आहे.
हम्म.
अभि उल्हास भाऊने एवढं चांगलं आम्हाला ट्रीट दिली, जेवण करायला गेलो आणि त्यानंतर हे पान खाऊ घातलं की काय विचारायला लागते. हा ब्लॉक अभि आला भेटाले, अभि चालला होता, अभि दिसला आता खायला आलो होतो इकडे.
अच्छा.
घे ना, ये ना पान खाना.
ते काढलं तर मजा गेली. दोन मिनिटात रस अंदर जाऊ दे, दोन मिनिटात नरम होत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा दिवस गेला. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये, तेपर्यंत जय महाराष्ट्र.